काय करते कस रे हा काय करते हा काय केलंस तू ते काय उचल आहे तिला उठ आता उठ सरक्या का भाकरी म्हणा आता मी तुडवलेला खा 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 काय पाय भूल कस पिठी गावाच तुम्हाला कदर घेतो काम केलं काय केलं बाबा

बाबा बाबा बाबा बाबा काय आहे काय आहे हा लेला आडलेच ग हा तिकडे बघा